Nasik मधील Pathradi Phata या परिसरामध्ये हा बंगलो अर्जंट विकणे आहे. बंगलोच्या समोरील बाजूला असणारे सुंदर एलिव्हेशन बघू शकतात. इंडिव्हिज्युअल बंगलो आहे. या बंगल्याची प्लॉट साईज एकशे तीस वार आहे. मेन रोडपासून फक्त पन्नास मीटरच्या अंतरावर आहे. समोरील बाजूला सेफ्टी सिक्युरिटीसाठी डिझायनर गेट देखील हे प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. बंगल्याच्या पार्किंगमध्ये जवळपास दोन एक्सयूव्ही सेडान कार बसतील एवढी प्रशस्त पार्किंग मिळते. बोरवेल देखील या बंगल्यामध्ये आहे. बंगल्याची प्लॉट साईज एकशे तीस वार आहे. मेन डोर हा बंगल्याचा पश्चिममुखी आहे. पूर्व पश्चिम फेसिंग असलेला हा प्लॉट आहे. थ्री बी एच के बावीसशे स्क्वेअर फीटचा प्रशस्त इंडिव्हिज्युअल बंगलोमधील लिव्हिंगचा स्पेस बघू शकता. पूर्ण बंगल्यामध्ये पी ओ पी फॉल सिलिंग केलेला आहे. खालील बाजूला देण्यात आलेला किचन बघू शकता. एल शेपमध्ये किचन हा प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. यानंतर खालील बाजूला एक मास्टर बेडरूम देखील मिळतो. या बेडरूमची साईज बघू शकता. आतील बाजूला अटॅच वॉशरूममध्ये वेस्टर्न कमोड, वॉश बेसिंग हे प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. मागच्या बाजूला ड्राय बाल्कनी, युटिलिटी स्पेससाठी देखील जागा आहे. मागच्याच बाजूला आपणास बोरवेलची सुविधा देखील या बंगल्यामध्ये ही येथे मिळते. यानंतर फॅमिली सिटिंगचा स्पेस बघू शकता. देण्यात आलेला पहिल्या मजल्यावर प्रशस्त अशी टफन ग्लास ही कवर्ड बाल्कनी आपणास इथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. वरील मजल्यावर दोन बेडरूम प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. यातील हा दुसरा बेडरूम बघू शकता, जो मास्टर बेडरूम आहे. आतील बाजूला आपणास अटॅच वॉशरूममध्ये western commode, table top wash basin. यानंतर फॅमिली सिटिंगचा स्पेस देखील प्रशस्त आहे. कॉमन वॉशरूममध्ये इंडियन कमोड आणि टेबल टॉप वॉश बेसिंग हा प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. यानंतर हा तिसरा बेडरूम आणि देवघरासाठी देखील प्रोव्हिजन या घरामध्ये करण्यात आलेली आहे. या बंगल्याची किंमत आहे फक्त शहात्तर लाख रुपये.